Hi guys, good morning. मी विकी गणेश संते स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर लास्ट आज आहे आपल्या जर्नीचा डे थ्री आणि लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण हरिद्वारवरनं Ukhimath ला आलेलो आणि Ukhimath वरनं आज आपण जाणार आहोत रा Ransi ला ना, हां Ransi ला जाणार आहोत. आपला जो बेस कॅम्प असणार आहे तिकडनं, आणि तिकडनं आपण आपली ट्रॅक ट्रॅक सुरू करणार आहोत मध्यमहेश्वरसाठी. जवळपास अठरा किलोमीटर लिहिले तिकडे, अठरा ते वीस किलोमीटर. किती वेळ लागेल बघायला लागेल, आठ नऊ दहा घंटे पण लागू शकतात. तर साडेपाच वाजलेत आणि आता आम्ही निघणार आहोत. आणि हा आहे अनिकेत. चढायला होईल होईल ना?
होईल. करू.
हो जाएगा. तर फुल एकदम हे थर्मल वगैरे घालून फुल प्रोटेक्शनमध्ये जा जाणार आहोत आम्ही, कारण थंडी भरपूर आहे इकडे. तर बघूया चढायला कसं काय. आणि बॅग पण घेतले थोडेफार, म्हणजे जरुरी सामानच घेतले, जे आपल्याला लागणार आहे तसं सामान घेतलं आहे, पण तरी पण हेवी झालेत बॅग. चढायला भेटतंय कसं काय ते तुम्हाला सांगेल, कसं जायचं वगैरे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला भरपूर मजा येणार आहे, तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आम्ही ते आमचे ड्रायव्हर आहेत त्यांना फोन करतो आणि आम्ही इकडनं निघतोय. गाईस आता निघतोय आम्ही. गणपती बाप्पा हर हर महादेव.
मोरया. महादेव.
तर गाईस आता आलेलो आहे आम्ही एक पॉईंटवरती, Ransi च्या Ransi म्हणजे Ransi च्या पुढे आलो थोडा. तर तिकडनं आमच्या आता ट्रेक चालू होते आणि इकडनं खाली दाखवतो तुम्हाला, काय खतरनाक वाटतं एकदम. हे बघा केवढं वरती आलो आम्ही आणि माहोल बघा काय झालाय. सूर्यकिरण वगैरे ते या साईडला दिसत आहेत आणि हे बघा खाली पाणी वगैरे दिसत असेल. हे बघा केवढं भारी वाटतंय. आता आम्हाला इकडनं ट्रेक चालू करायची आमची.
सगळ्यांचे रूट सेम आहे.
आता हळूहळू जातोय पुढे. बॅग घेतली, ही बॅगेत फक्त गरजेचं आहे तेवढं सामान घेतलंय, तरी पण भरपूर जड झाली आहे ती. आता बघूया कसं काय होते चढायला. हे बघा गाईस केवढं भारी वाटतंय लोकेशन. आणि आता मी इकडे आम्ही इकडे आलोय. इकडे आता काठ्या वगैरे भेटतात का बघतो चढायला. आणि खेचर पण आहेत. खेचर
साडेचार किलोमीटर नंतर आहे अजून चढाई स्टार्ट.
चढाई
मग काय खाऊन घ्यायचं तर खाऊन घ्या इथे, नाही तर पुढे जाऊया, दुकान आहे.
ह्याचे किती आहेत खेचरचे?
पुढे पण भेटेल ना खायला?
हा बो विचारलंय मी त्यांना. स्टील नाश्ता वगैरे काय करायचं तुम्हाला भूक लागले तर?
चालू हा करूया काहीतरी चालू वगैरे.
हा मग खाऊन घ्या. विचार काय काय आहे ते.
गाईज हे बघा बर्फ, मस्त वाटतंय. त्याच्यावरती सूर्यप्रकाश येतोय, त्याच्यामुळे अजून भारी वाटतंय. पुढे जाऊया आणि अजून काय काय बघायला भेटतं बघूया आपल्याला. हे लोक चालतात पुढे. म्हणजे आम्ही ट्राय केलं, म्हणजे बघत होते तिथे नाश्ता, इथे बाजूला शॉप होते तिकडे चाळीस रुपयाला पराठा होता आता सध्या तरी, म्हणजे आता खाली आहे इकडे सगळं भेटतं म्हणून चाळीस रुपयाला पराठा होता. चाळीस रुपयाला मॅगी होती नॉर्मल, कांदा टोमॅटो टाकून दिला असं बोलला तो, आणि चाय होते. एवढा नाश्ता होता फक्त इकडे. तर सध्या तरी इकडे भेटत होता चाळीस रुपयामध्ये. वरती जाऊन बघूया आधी किती रेट वाढतो, तुम्हाला पण दाखवतोय. तर वेळ लागेल त्याला बोलला, म्हणून आम्ही इथे नाही केला नाश्ता. पुढे जाऊन बघूया नाश्ता करता. तिकडनं आम्ही आता चालत आलोय आणि जस्ट हे बघा इकडे लिहिलंय आणि इकडनं आपल्याला खाली उतरत जायचंय, खाली खाली खाली. हा कसला भारी वाटतंय. एक मिनिट दाखवायला ट्राय करतो तुम्हाला. हे लोक बघा चाललेत, ते लोक पण पुढे. असं जायचं आपल्याला. चला खाली जाऊया. खेचर आलेत बघा, अंगावर नको यायला.
भाजी आणि घेऊन चालले.
हा भाजी घेऊन चाललेत ते बघा.
हर हर महादेव, हर हर महादेव.
आम्ही फक्त आत्तापासून करून ठेवतोय, कारण नंतर आम्ही दमल्यानंतर आमच्या ताकद नसणार आहे सगळं करायची.
बनवून ठेवतोय.
म्हणून आधीच तयारी चालू आहे.
पानी का बोतल एक और लेना चाहिए था.
एक ही लिया ना आपने?
सादा पानी का बोतल भी लेके भर लेते थे अभी.
आगे मिल जाएगा शायद से.
पण पाणी आहे का?
हे ॲक्च्युली आम्ही इलेक्ट्रॉल पावडर आहे ती टाकतोय पाण्यात,
खाली बॉटल आहे का?
खाली बोतल एक.
म्हणजे अजून तरी काय गरज नाही, पण नंतरसाठी
बिसलेरी या फिर कोई.
पण गरज पडल्यावर आमच्या ताकद नसणार आहे म्हणून आता
करून घेतोय. हां, त्याच्यामध्ये प्री प्लॅनिंग करतो का. हे बघ,
फॉग येतोय चष्मावर.
फॉग येतो का? वातावरण बघा, एक नंबर आहे.
वायपर.
आधी आम्ही खाली उतरलो आणि आता हे ऑलमोस्ट मला वाटतं एक किलोमीटर असं वरती चढायचं आहे. हे बघा, या पायऱ्या वरती जात आहेत.
मैंने उसको नहीं पहचाना, उसने मुझे पहचान लिया.
भाई कितने टाइम से उतर रहे हो?
भाई जी हम टॉप से नहीं आ रहे,
हाँ,
बीच में रुके थे Bantoli में.
बट हम लोग हम Bantoli में रुके थे. हम Bantoli से आ रहे हैं तो हमें Bantoli से आते आते एक घंटा हो गया.
Bantoli में रुके थे, एक घंटा हो गया. Bantoli कितना दूर है अभी?
Bantoli यहाँ से भाई जी ढाई किलोमीटर के आसपास,
Bantoli से वहाँ पे जाने के लिए एंड में
अभी आपको यहाँ से पहुँचने कम से कम दस घंटे लगेंगे ऊपर तक.
दस घंटे ऊपर तक पूरा.
ऊपर Madhyamaheshwar तक दस घंटे लगे.
Okay sir, thank you. Har Har Mahadev, Har Har Mahadev.
Har Har Mahadev.
Guys, आपण आता इकडे गोंडर गावाचा बोर्ड बघितला, त्याच्या जस्ट पुढे म्हणजे हे फर्स्टच आहे, हे हॉटेल आहे. आम्ही आता इकडे आलो खायला, पराठे भेटतात इकडे, तर बघूया. हे बघा पराठे भेटतात, ते ट्राय करून बघूया कसे आहेत. आणि इकडनं व्ह्यू बघा काय भारी वाटतं. म्हणजे हे गोंडर गाव आहे, हे चालू झालं इकडनं आणि हे पहिलंच आहे. म्हणजे आम्ही जे आलो ना इथनं चढून आलो, हे बघा पहिलंच आहे हॉटेल, तिकडे खायला आलो. आणि हे बघा काय खतरनाक व्ह्यू आहे, असं एकदम भारी वाटतंय. आणि त्यानेच कसं वाटतंय पण जामच भारी वाटतंय. आधी हॉटेलवरती होतो तेव्हा असं वाटलेलं भरपूर सारी थंडी आहे, त्याच्यामुळे थर्मल घातला, त्याच्यावरती हे घातलं, त्याच्यावरती जॅकेट घातलेलं. त्याच्यानंतर जसं चा चालू केलं चढायला तशी गरम व्हायला लागला, तर त्याच्यानंतर ते जॅकेट काढलं आणि आता इकडे हॉटेलवरती आलं तर हे थर्मल होतं ते पण काढलं, आता फक्त याच्यावरती आहे. आता जरा बरं वाटतंय. पराठा ऑर्डर केलेला, पराठा आलेला आहे आणि आता खाऊन घेतो जरा. पराठा खाऊन झालेला आहे, आता कॉफी पितोय. हे बघा हे त्या हॉटेलचं नाव आहे. इकडनं आम्ही आलेलो जस्ट, हे हॉटेलचं नाव आणि हे वरती हॉटेल आहे, तिकडनं आम्ही आता खाल्लेलं आहे आणि आता चाललोय परत. मेन टिप, भरपूर चढायला लागतं, जास्त हेवी काय बॅगेत आणू नका. ट्राय करा असं नॉर्मलच कपड्यांवरती जायला, बॅगेत जास्त काय सामान भरू नका, कारण भरपूर वरती चढायला लागतं आणि थकायला भरपूर होतं त्याच्यामध्ये. तर जरा येत असाल तर त्या गोष्टी जरा लक्षात ठेवा. गाईज, हा ब्रिज बघा आणि हा ब्रिज आहे आणि इकडे हे दिसतंय ना हे लोखंडाचं, इथं ऑलरेडी एक ब्रिज होता, बट जेव्हा पूर आलेला ना तेव्हा हे सगळं वाहून गेलेलं. त्याच्यानंतर इकडे परत हा ब्रिज नाही बनला असा. त्याच्यानंतर हे मला असं वाटतं, म्हणजे मी ऐकलं असं की गावकऱ्यांनी वगैरे इकडचे जे लोकल्स आहेत ना त्यांनी हा ब्रिज बांधलाय म्हणून इकडे. हे बघा, जाण्यासाठी ता तात्पुरता म्हणजे असं हे बांधलंय. आणि आता आधी हे लोखंडाचा इथे होता. आणि पाणी बघा केवढं भारी आहे इकडनं. तर गाईज, एका ठिकाणी थांबलो आम्ही. चढाई तशी थोडी टफच आहे, म्हणजे जर नॉर्मल आलात नॉर्मल ह्याच्यावरती कपड्यांवरती तर काही इश्यू नाही आहे, पण जर बॅग घेऊन आलात तर टफ आहे. तर मग म्हणून थांबलं. काय पाहिजे तुला? थांब ना जरा, मी शूट करतोय. हां, तर मग म्हणून जरा थोडा जिथे रेस्ट करायला भेटतं प्रॉपर तिकडे रेस्ट करून बसते. आणि आता हे घेतलं आहे, हे आपल्याकडे मे बी ट्वेंटीला असेल, इकडे चाळीस रुपयाला आहे वरती. ॲक्च्युली त्यांना आणायला पण तेवढी मेहनत आहे, त्या हिशोबाने बरोबर आहे. तर आता हळूहळू करत जातो आहे. संध्याकाळी आमची आरती आहे, म्हणजे सहा वाजता साडेसहा वाजता काहीतरी आरती आहे, त्याच्या आधी आम्हाला पोचायचं आहे तिकडे. गाईस, आलो कुठेतरी मध्ये, माहीत नाही कुठे आलोय.
नाही आहे.
आलोय, घाम बघा केवढा आलाय.
आम्ही ह्यांना विचारूया.
थंडावा आहे ॲक्च्युली, वातावरण थंडावा आहे, पण चढता चढता आपल्यालाच घाम फुटतोय.
अंकल, हे विचारता ना, पाणी नाही का नळाला?
हा विचार, पाणी शोधतोय आम्ही.
इधर से और कितना घंटा है पूछ चढ़ाई?
डेंजर आहे, डेंजर आहे.
गाईज आता इथे थांबलेलो खटरा गावाच्या इथे, जिथे तुम्ही बोर्ड बघितला तिकडे. त्याच्यानंतर जस्ट हे पुढे बोर्ड लावलं आहे, त्याच्यामध्ये इकडे एक माणूस बसलेले असतात. तिकडे आपण जाऊन आपली एंट्री करायची असते की आपण म्हणजे आपलं नाव आणि कोण आहे सोबत ते सांगायचं असतं त्यांना. फ्री ऑफ कॉस्ट ते काय नाही, फक्त सिक्युरिटीसाठी ते घेतात की किती हे असतं ते, म्हणजे किती जण आहेत सोबत. क्या करना पड़ता है भाई यहाँ पे,
एंट्री करनी पड़ती है, कितने लोग हैं, कहाँ से हैं।
म्हणजे किस चीज़ के लिए? सेफ्टी के लिए?
हाँ हाँ।
सेफ्टी के लिए ना, ओके. फक्त नाम नंबर लेते हो क्या?
नाम, फोन नंबर।
वही लेते ना. और कितने जन साथ में वही?
कितने लोग हैं, कहाँ से आए।
ओके. हां, कुठून आले तेवढे घेतात. ते इकडे येऊन तुम्हाला एंट्री करावी लागेल. ओके. हे बघा खेचर पण आहेत, त्याच्यावरती येतात. हे बघा पाणी पाचतात वाटतं त्याला. ह्यांचं होऊ दे, हां पाणीच पितात. चला मी पण जातो तोपर्यंत पुढे. मग बसलोय आता एका ठिकाणी आणि हे पॅकेट बघा थंडीमध्ये फुगलं पूर्ण, ते थंडी लागून लागून. फोडतो बघू काय होते, भीती वाटते फोडायला. काय नाही झालं, नॉर्मली फुटलं. पेपर्स खातो काय. तर काहीच एवढं शूट केलं, याच्या पुढे काही जास्त शूट नाही केलं, कारण स्टोरेज पण फुल झालेली आणि आमच्या अंगात ताकद पण नव्हती, भरपूर जास्त थकलेलो होतो, त्याच्यामुळे जास्त काही शूट पण नाही करता आलं. काही टिप्स आहेत ते तुम्हाला सांगतो मी. स जर तुम्ही ट्रेक चालू करत असाल तर सकाळी लवकरच ट्रा ट्राय करा. आम्ही सात वाजता ट्राय केलेली, म्हणजे आम्ही सात वाजता चालू केलेली ट्रेक, तरी पण आम्हाला रा रात्री नऊ वाजले पोचायला. त्याच्यात म्हणजे कारणं पण भरपूर होते की आम्ही रेस्ट पण भरपूर केलेला, मध्ये मध्ये ब्रेक पण भरपूर घेतलेला, त्याच्यानंतर फोटोज पण काढले आणि फर्स्ट टाईम पण होतं, त्याच्यामुळे पण थोडा वेळ लागला. जर तुम्ही जात असाल तर ट्राय करा की लवकरच म्हणजे ट्रे आपल्याला पोचायचं तिकडे, त्या हिशोबाने जा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की नाही पोचू शकत, थोडा अजून वेळ होऊ शकतो, रात्री सेफ नाही वाटत, तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये जे गावं दाखवलेत तिकडे ऑलमोस्ट प्रत्येक ठिकाणी स्टेचं ऑप्शन असतं, तुम्ही तिकडे स्टे करू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुमची जर्नी कंटिन्यू करू शकता. त्याच्यानंतर अजून एक टिप झालं की द्यायचं झालं तर वरती मंदिराच्या इथे पोहोचल्यावर एअरटेल जिओला वगैरे नेटवर्क नाही आहे, बी एस एन एलला कुठे कुठे नेटवर्क येतो. तर जात असेल कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर बी एस एन एलचा सिम कार्ड घेऊन जा. आणि सगळ्यात <laughs> मेन गोष्ट म्हणजे सीन असा झालेला आमच्यासोबत तिकडे, आम्ही मंदिराच्या जस्ट बाजूलाच रूम बुक केलेला, म्हणजे ट्रस्टवाल्यांचाच होता त्यांचा, आम्ही बुक केलेला. तिकडे ॲक्च्युली सीन असा झालेला की आम्ही समोरच्यांना पैसे दिलेले, ॲडव्हान्स बुकिंग आम्ही केलेलं सगळं, आम्ही समोरच्यांना पैसे पूर्ण पेड केलेले होते. त्याच्यानंतर तिकडे अजून एक सेकंड पर्सन, थर्ड पर्सन, मग फोर्थ पर्सन, असे वाया वाया भरपूर होतं, त्याच्यामुळे कन्फ्युजन झालं. आणि जो शेवटचा होता ज्याला रूमवाल्याला पैसे द्यायचे होते त्यांनी वाटतं काय रूमवाल्याला पैसे आम्ही जे ॲडव्हान्स दिलेला होता दिलाच नव्हता. आम्ही कसा विसा थकत थकत गेलो, रात्री नऊ वाजता तिकडे पोचलो. बोललो आता मस्त आराम तरी करतो. तर तिकडे गेल्यावर असं कळलं की आमचं रूमच बुक नाही आहे तिकडे जो, आणि आम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करायला ट्राय करत होतो पण आमच्याकडे हेच नव्हतं, म्हणजे नेटवर्कच नव्हता. त्यांच्या लँडलाईनवरनं ट्राय केलं तर ज्याला पैसे पेड केलेले आम्ही तो काय समोरचा पैसे फोनच नव्हता उचलत, तो कशात बिझी होता काय माहिती. तर भरपूर असं झालं, आमचं भांडण पण जाम झालेलं तिकडे. तर त्याच्यानंतर महादेवांची कृपा आम्हाला तिकडेच म्हणजे ज्यांच्याकडे रूम बुक केलेला त्यां त्यांनीच म्हणजे आम्हाला एक टेंट दिला, आम्ही त्या टेंटमध्ये राहिलो. हे तुम्ही बघू शकता, इथे आम्ही राहिलेलो. आणि झालं भरपूर आमचं, म्हणजे भरपूर झालेलं तिकडे. पण दुसऱ्या दिवशी आम्ही फेमस झालेलो तिकडे, आम्हाला सगळेजण ओळखत होते पूर्ण याच्यात मंदिराच्या मेन ट्रस्ट होतं त्याच्याशी भांडण झालेलं आमचं. पण दुसऱ्या दिवशी सगळं सॉ सॉर्ट आउट झालं. दर्शन घ्यायला गेलो त्या हिशोबाने दर्शन पण प्रॉपर भेटलं. आणि त्याच्यानंतर तो ट्रस्टवाला होता तो पण थोडा चांगला निघाला. तो सांगितलं त्याने की नेक्स्ट टाईम जर येत असेल ते डायरेक्ट मलाच कॉन्टॅक्ट करून या, इकडे असं भरपूर होतं की पैसे वगैरे नाही दिल्यावर रूम बुक म्हणजे कंटिन्यू येत असतं ना कोणी ना कोणी, हा नाही आलं तर रूम त्याला देतात ॲडव्हान्स नसल्यावर. तसा भरपूर सीन झाला. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पण दिला स्वतःचा की नेक्स्ट टाईम कधी याल तर मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून या, काही टेन्शन नाही, तुम्हाला रूम भेटून जाईल. ते सगळं सॉर्ट आउट झालं व्यवस्थित. त्याच्यानंतर आम्ही थोडा एक वरती मंदिर होतं तिकडे जाऊन पाया पडलो. आणि याच्याच वरती Budha madhyamaheshwar होतं, तिकडे जायचं होतं आम्हाला पण नाही वेळ भेटला, कारण सकाळी एकदम गेलो तर तिकडे चांगलं असतं मस्त, नंतर नाही जाऊ शकत आपण तिकडे, म्हणजे ऊन वगैरे भरपूर येतो, असं सीन होतं पूर्ण असं सगळं. तर हे सगळं सीन झालं. नंतर आम्ही थोडा वेळ थांबलो तिकडे, फोटोज वगैरे काढले आणि उतरायला चालू केलं. तरी पण आम्हाला आम्ही येताना काहीच टाइमपास नाही केला, तरी पण आम्हाला दहा घंटे तरी जास्त लागले उतरायला पण. त्याच्यामुळे जर तुम्ही जात असाल तर जास्त टाइमपास नका करू, पटापट पटापट जा मस्त तिकडे वरती जाऊन मस्त आरामात दर्शन वगैरे घ्या आणि आरामात उतरा. आणि ट्रेकला जाताना जे काटे वगैरे असतात ना ते घेऊन जा. आम्ही स्टार्टिंगला म्हणजे एक गाव होतं तिकडे बघत होतो, आम्हाला वाटलं पुढे भेटेल ना, तर आम्ही नाही घेतलं तिकडनं. त्याच्यानंतर आम्हाला पुढे कुठेच काय भेटलं नाही. आम्ही इकडे झाडाचे पडलेले वगैरे त्या काटा घेऊन चढलो. ॲक्च्युली ते भरपूर हेल्प करतात आपल्याला, अंगावर काय वजन वगैरे असेल ना, आणि नॉर्मल पण आपल्याला चढायला भरपूर मदत करतात काट्या असल्या की सोबत, तर ते घेऊन जा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. नेक्स्ट व्हिडिओ बघा, नेक्स्ट व्हिडिओ आपला तुंगनाथचा आहे. स्वर्ग बोलतात ना स्वर्ग, खरंच ते तिकडेच आहे. केदारनाथ आपण बोलतो स्वर्ग, तसं सेम सेम भारी एकदम तुंगनाथ आहे. आणि त्याच्यानंतर चंद्रशिला पण आहे त्याच्यावरची. आम्ही गेलो, जाम भारी आहे, तो पण बघा, भरपूर चांगला वाटेल. त्याच्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. नेक्स्ट व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल, तुम्ही तो बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तोपर्यंत टाटा बाय बाय. एकविरा माते की जय.